लाडकीला ऑक्टोबरचा हप्ता कधी?
बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी असून लवकरच ऑक्टोबरचा हप्ता 1500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत आणि हेच 1500 रुपये तुम्हाला दिवाळीच्या अगोदर राज्य शासन वितरित करणार आहे. हे 1500 रुपये मिळवण्यासाठी तुम्ही एक काम करणे आवश्यक आहे, ते म्हणजे तुमच्या खात्याची eKYC करून घेणे गरजेचे आहे. जर तुम्ही लवकरात लवकर eKYC करून घेतली तरच राज्यभरातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम वितरित केली जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ही हप्त्याची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण आता येत्या 10 ते 12 दिवसांच्या आत तुमच्या DBT link bank खात्यामध्ये 1500 रुपये एवढी रक्कम ही राज्य शासन वितरित करणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी असून हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद लाडक्या बहिणींनो.